नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी सविता. तर आज आपल्याकडे काय स्पेशल बेत आहे तर चला बघूया मग.
तर आज बघा मी काय बनवणार आहे. तर आज मी बनवणार आहे साबुदाण्याचे धिरडे. तर काय झालं आहे माहिती आहे का, हा जो साबुदाणा आहे ना हा मी डीमार्टमधून आणला होता आणि आपली जी नॉर्मल साईज असते ना साबुदाण्याची त्याच्यापेक्षा थोडासा असा किंचित जरा मोठा होता. आणि मला असं वाटलं घेताना की छान असेल, चांगलं असेल किंवा अजून चांगल्या क्वालिटीचं असेल असं मला वाटलं. आणि हे सगळं समजून मी दोन किलो डीमार्टमधनं घेतला आणि पहिल्यांदाच झालं माझ्याबरोबर असं. आणि पण याची ना क्वालिटी अजिबात व्यवस्थित नाही आहे, कारण साबुदाण्याची आपण खिचडी बनवली ना एकदम रफ होते आणि कडक होते. आणि म्हणजे मी बऱ्याच प्रकारे म्हटलं भिजवण्यात कदाचित माझ्याकडनं चुकतं का, म्हणून मी भिजवण्याची पद्धत पण जरा चेंज करून बघितली, पण तशीच सेम होते. तर म्हटलं चला मग आज मी याचे धिरडे करून बघणार आहे, कसे होतात ते तुम्ही पण माझ्याबरोबर बघा. कारण काय असतं माहिती आहे का, म्हणजे आता आपण कधी कधी ना हे सगळं घेताना फसतो, हे कोणाबरोबरही होऊ शकतं. कारण एखादी गोष्ट जर आपल्या लक्षात नाही आली तर आपण फसू शकतो. आणि पहिले कसं आपण शॉपमधनं असं घ्यायचो, छोट्या मोठ्या शॉपमधनं जर अशा वस्तू आणल्या त्याची क्वालिटी जर व्यवस्थित निघाली नाही तर मग आपण कसं तिथे जाऊन कंप्लेंट केली की ते आपल्याला दुकानदार एक्सचेंज करून द्यायचे, बदलून द्यायचे किंवा रिटर्न म्हणजे पैसे रिटर्न द्यायचे वगैरे. पण तसं आता डीमार्टमध्ये होत नाही. एकदा आपण तिथून काही घेतलं, बाहेर पडलो की विषय संपतो. मग तसंच आता माझ्याबरोबर झालं. तर म्हटलं चला आज मी धिरडे बनवणार आहे, तर हा एक व्हिडिओ बनवून तुमच्याशी पण शेअर करते, म्हणजे तुम्हालाही कळेल. तर आता बघा हे साबुदाणा भिजवलेला ना मी आता व्यवस्थित याला मिक्सरमधून ना बारीक दळून घेणार आहे. आणि याच्यामध्ये मी दोन बटाटे टाकले. त्याची साईज एकदा तुम्ही बघून घ्या, कारण आपण जे नॉर्मल साईजमध्ये घेतो ना थोडा मोठा वगैरे वाटला तर नका घेऊ, कारण हा तर काही चिवड्याचा वगैरे असू शकत नाही, कारण चिवड्याचा साबुदाणा जरा मोठा असतो पिवळ्या कलरमध्ये, नायलॉनचा तो जरा वेगळा असतो ना, तसं हा काही मला वाटत नाही. पण असा भेटतो का, असा भेटत असेल तर मला कमेंट्समध्ये सांगा की हा चिवड्याचाही असू शकतो. तर आता याच्यासाठी ना मी दोन बटाटे घेतले ना, ते आता छान असे बारीक किसून घेते. पण आता हे धिरडे बनवल्यानंतर ना खायला छान लागले. आता ही रेसिपी तुम्ही जरा पूर्ण बघा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, म्हणजे तुमच्या पण लक्षात येईल हा गोंधळ कसा झाला होता आणि मी तो कसा केलाय नंतर कंप्लीट.
आणि आता याच्यामध्ये ना आपण भगर पण मिक्स करू शकतो, पण मग भगर मिक्स के म्हणजे भगर सगळ्या उपवासाला चालत नाही ना, म्हणून मी भगर टाकली नाही, कारण आपण सगळ्या उपवासासाठी भगर नाही खाऊ शकत. पण नॉर्मली आपल्याला जर आता असं झालं नाही, आता साबुदाणा असं संपवायचं असेल तर आपण डेली असं कधीतरी नाश्त्याला वगैरे बनवलं तर त्यात साबुद भगर टाकून आपण करू शकतो. हे भगर टाकली तर अजून चांगले जमतील, पण मी आज याच्यामध्ये भगर नाही टाकली. आता याची छान अशी मिक्सरला बारीक पेस्ट करून घेतली आहे. आणि आता हे किसलेले बटाटे याच्यामध्ये मिक्स केले. याच्यामध्ये एक वाटी मी दही घातलंय, शेंगदाण्याचा कूट एक चमचा आणि एक चमचा त्याच्यामध्ये राजगिरीचं पीठ घातलेलं आहे आणि हे चवीप्रमाणे मीठ घातलं आणि फक्त हिरव्या मिरचीचा म्हणजे आपण कापून न टाकता मी ठेचा केला, कारण कापलेली दाताखाली आल्यानंतर खूप तिखट लागतं, म्हणून जरा तीन चार मिरचीचा असा ठेचा करून घेतला आणि तो पण मिक्स केला त्याच्यामध्ये आणि व्यवस्थित त्याचा सगळा एकजीव करून घेतला इथे. हे मिक्सरचं सगळं आपण व्यवस्थित धुवून घ्यायचं हे पाणी आणि याच्यामध्ये छान एकजीव करायचा. पण हे खायला खूप टेस्टी लागले मी ह्या पद्धतीने केले तर. आता तुम्हाला जर अशी रे म्हणजे करायचं असेल तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, कारण खायला खूप छान लागतात. कधी साबुदाण्याची क्वालिटी नाही पण चांगली निघाली खिचडी बनवण्यासाठी तर म्हणजे मग आपण असं काहीतरी वेगवेगळं करून ते खाऊ शकतो, साबुदाणा संपवू शकतो. याच्यासाठी मी खास हा व्हिडिओ बनवलेला आहे. आता साबुदाणा आपण आणला, कदाचित नाही व्यवस्थित निघाला, त्याची खिचडी नाही चांगली जमली तर नक्कीच असे धिरडे करा, कारण हे चांगले झाले होते, खायला छान लागले.
आता दहा मिनटं रेस्ट करून झाल्यानंतर मी आता तवा गरम करायला ठेवला आणि मग आता याच्यावरती आपण एक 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 करून मी धिरडे काढणार आहे. आता तवा तापल्यानंतर ना थोडंसं आपल्याला तेल आवडत असेल तर तेल, तूप आवडत असेल तर तूप असं लावून घ्यायचं व्यवस्थित. पहिले सुरुवातीला मला पण डाऊट होता जमता की नाही, जमता की नाही, पण याच्यामध्ये राजगिऱ्याचं पीठ टाकल्यानंतर म्हणजे ते जमलं मला. राजगिऱ्याच्या पिठामुळे त्याला थोडासा छान असा हे आलंय, त्या पिठाला थोडासा कस आला एकदम. हा मी पहिला केला तर पहिला काही एवढा व्यवस्थित जमला नाही, तेव्हा मला असं वाटलं आता जमता की नाही, जमता की नाही, पण नंतरचे छान जमले सगळे. हा पहिला नव्हता एवढा व्यवस्थित जमला, मग नंतर नंतर सगळे छान जमले आणि व्यवस्थित एक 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 करून मी काढून घेतले धिरडे आणि खूप छान झाले होते, सॉफ्ट झाले होते. दही टाकलं की सॉफ्टपणा छान येतो आणि त्याला छान जाळी पण पडत होती, म्हणजे अपेक्षा नसतानाही तो छान छान जमले, जाळी वगैरे पडली आणि सॉफ्ट पण मस्त झाले होते एकदम. म्हणजे त्याची खिचडी नव्हती खायला चांगली लागत, पण हे छान लागलं खायला त्याचे धिरडे. आता कधी म्हणजे जसं माझ्यासोबत झालं, कधी तुमच्यासोबतही असं झालं, कधी आणल्यानंतर नाही खिचडी व्यवस्थित जमली ना, अजिबात घाबरायचं नाही. या असं काय काय करून आपण असं करू शकतो, धिरडे वगैरे करून त्याला खाऊन संपू शकतो. आणि नॉर्मली तो आपण नाश्त्याला नाश्त्यासाठी बनवायचा असेल तर याच्यामध्ये मग राजगिरीचं पीठ न टाकता भगर टाकायची वाटतानीच. साबुदाणा कसा वाटला तसंच भगर त्यात टाकून वाटून घ्यायची. आता बघा किती छान झाले, सॉफ्ट झाले. मग मी नंतर हे सगळे दहीसोबत आणि चटणीसोबत खाल्ले. उपवासाची चटणी होती ही पण. बघा किती छान झालेत ना, एकदम सॉफ्ट झालेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग या तुम्ही पण सगळे फराळ करायला. भेटूया आपण परत एकदा अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.